तर आज माझी वीरा चालली आहे पिंपरीला ना. वीरा, आजी बाबाकडे चालली ना तू? आजी बाबाकडे चालली तू आज? आजीला सोडून चालली तू? आजी बाबाकडे चालली, पिंपरीला चालली तू? पिंपरीला जाणार आहे. तर आज वीरा चालली आजी बाबाकडं आणि सपना, मी, आम्ही इथंच थांबणार आहे. आणि वीराचे सगळे कपडे वगैरे भरले इथं बघा, बॅगी भरल्या आहे वीराच्या. ही वीराची बॅग आहे. वीराची बॅग भरली. आता माझी वीरा चालली भूर भूर चालली माझी वीरा. वीराचे कपडे भरले आहे ना वीरा? आणि वीराची मम्मी आवरते अजून, बॅगी भरायचं चालू आहे अजून. आहे ना वीरा? तू चालली आजीला सोडून चालली? हा वीरा?
कसं पाहते, किती नाराज झाली ती.
तू चालली आजीला सोडून चालली? आजीला सोडून चालली. तुला करमन का तिकडं? करमन तुला? करमन?
याला एक पिशवी घ्यावं लागेल ना आता. टावेल वगैरे घेतला ना तिचा?
वीरा चालली बाई आज दूर चालली, पिंपरीला चालली, पिंपरीच्या आजी बाबाकडे चालली. काय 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 काय?
झोप आली का तुला?
भार्गव, काय झालं भार्गव? काय झालं? काय झालं भार्गव? भार्गव, झोप आली? झोप आली? झोप आली तुला? झोप आली? हा हा, थांब मग आता वीरा दिदीला जायचंय ना. हा, तुला झोप आली? हा हा, झोप आली?
अरे, ते मोबाईल आहे.
झोपायचंय तुला? नाही? भार्गव, तुला झोप आली?
दोन चार.
झोप आली तुला? झोप आली तुला? पण घेऊ, तुला पण घेऊ व्हिडिओ मध्ये. अगो बाई, वीरा दीदी आणि सपना मावशी मॅचिंग मॅचिंग आहे आज. सपना मावशी मॅचिंग आहे, वीरा दीदी मॅचिंग आहे. आणि वीरा चालली आज भूर चालली बाई, पिंपरीला चालली. मी येऊ? मी येऊ तुझ्या बरोबर? येऊ तुझ्या बरोबर? नाही जायचंय तुला? इथं थांबते का मग माझ्या बरोबर? माझ्याजवळ थांबशील? थांबते? वीराला नाही जायचंय बाई, वीराला नाही जायचंय ग. आता वीराची बॅग चालली गाडीत ठेवायला. बघ, चल आपण जाऊ, चल चल आपण जाऊ. वीराची बॅग चालली बाई गाडीत ठेवायला. काय काय काय?
वीरा, ए वीरा, तू गेल्यावर मला कर मग. चला भूर बघ, भूर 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 भूर. तू माझ्याजवळ थांबते थांबते. हा हा, जायचंय तिला लगेच जायचंय.
काय लगेच? लगेच?
हा, लगेच जायचंय तिला, लगेच जायचंय तिला.
अरे थांब.
भूर जायचं, भूर भूर. आजी बाबाकडे जायचंय आहे ना तुला? बाबाला भेटायला जायचंय ना? आजीला, बाबाला, राहुल काकाला, नानीला, सगळ्यांना भेटणार तू सगळ्यांना. हा हा हा, सगळ्यांना भेटणार आहे तू. आता वीरा जाणार आहे आज तिच्या आजी बाबाकडं आणि आम्हाला करमणारच नाही आज. आम्ही उद्या गावातच निघून जाऊ मग. हा, तर भार्गवला पण करमायचं नाही आज बघ. भार्गवला पण गाडीत बस. हा, मी येऊ, मी येऊ, भुरभुर येऊ, भुर येऊ, भुर येऊ, येऊ भुर भुर येऊ, मी येऊ. पापा नाही आले गाडी चालवायला? पापा नाही आले अजून. मम्मीचं आणि पप्पाचं आवडतंय. आम्ही चाललो भूर. भार्गवला वाटलं लगेच चालले काय, भार्गव लगेच रडायला लागला. अहो उतरलो आम्ही भार्गव, हे बघ आलो आलो आम्ही भार्गव. अरे नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं, हिला जायचं. हिचं बघ ना जाण्यासाठी.
ते नाही का मी एकदा घातलं, लय दिवस झाले ते आहे का?
काय झालं वीरा, काय झालं, काय झालं? मला नाही यायचं, मला येते ना. वीरा चालली, भूर चालली वीरा. मम्मीला नाही न्यायचं, मम्मीला नाही न्यायचं. हा, तिला एकटीलाच बसायचंय गाडीत.
आपण मोबाईल बिबाईल काय आपल्याला?
गाडीत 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 गाडीत.
गाडीत बसता येणार नाही ना.
भूर जाऊ. हा. उघड उघड दरवाजा, उघड उघड उघड. उघड उघड.
पडन बरं मम्मी, पडन.
नाही, पक्के धरले.
जप खाती बस.
जायचं म्हणते गाडीत. चल भूर जाऊ, चल.
बस मरू दे 2 मिनिटं. तशी नाही ऐकायची.
आम्ही चाललो भूर, भूर चाललं, भूर चाललं वीरा आणि मी. मम्मीला बोलो, पप्पाला बोलो, मम्मीला पप्पाला बोलो, बोलो मम्मीला पप्पाला बोलो. कुठं जाणार आहे का? कुठं कुठं जाणार आहे? काय बघते का? आजीला नाही यायचंय.
टाटा.
Tata bye bye.
पा, हे बघ, हे बघ वीरा.
तोंड पाय का किती एवढंच केलं.
वीरा, अशी पा, अशी पा, अशी पा.
बाय बाय कर.
बाय बाय कर वीरा. ए शानपरी, ए शानपरी, ये ये म्हणते आहे ना वीरा. Bye bye. ए तोंड पाय ना, तोंड पाय ना, तोंड पाय ना कसं केलं. चालले आता पिंपरीला. आणि आज वीरा नाही तर करमत बी नाही, नुसतं असं सुनाट लागत. नाहीतर वीराचं इथं खूप असं खेळणं वगैरे चालतं, तर वीरा नाही तर आज काहीच करमत नाही. भार्गव आहे, भार्गवला घेऊन बसले होते थोड्या वेळ आणि आता भार्गव झोपायला गेला, पण घर नुसतं सुनसून लागतं, सगळे असल्यावर खूप करमतं. तर नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत. तर मी कालच माझ्या माहेरवरून आले आणि हे पार्सल मला म्हणजे द्यायचे आहे. तर इथं पार्सलची कटिंग वगैरे चालू आहे माझी. हे बघा, इथं सगळा पसारा करून ठेवला आहे. आणि माझी अश्विनी गेली आहे तिच्या सासरी आणि अश्विनी गेली तिच्या सासरी. तर मग आता माझं इथं काम चालू आहे. मी सकाळपासून आहे ना पार्सलची कटिंग करते आणि मला आता ते पार्सल भरून द्यायचे आणि खूप काही पसारा पडला आहे. हे बघा, इथं खूप काही ह्या बेडमध्ये सुद्धा खूप पसारा पडला आहे, तो पण आवरायचा आहे. आणि आणि त्या कामावाल्या मावशी येऊन जाऊन करणार आहे, तर ते अजून काही आल्या नाही. आल्याच्या नंतर मी त्यांना एवढे भांडे वगैरे देते आणि धुणं वगैरे. तर त्या बोलल्या मला थोडा उशीरच होईल, मग त्या येणार आहेत आता. आल्याच्या नंतर हे भांडे वगैरे होईल. खूप पसारा पडलेला आहे आणि मी आता पार्सलची कटिंग करून पार्सल भरून देते, कारण भरपूरच का म्हणजे पसारा पडलेला आहे, मी काही आवरलाच नाही अजून. आणि मग ते कामावाले आले का मग देते मी त्यांच्याकडं काढून. तर मी आता पार्सल भरते आणि भार्गव आणि सपना मग वरती आहे वरच्या रूममध्ये. तर सपना भार्गवला झोपी लावते. सपना, मी आणि भार्गव आम्ही तिघाचे घरी आणि त्या सपनाचे पप्पा गेले दुकानवरती. तर चला मी आता घेते. तर मैत्रिणींनो, मी अशी पेपर कटिंग करते आणि अशी कटिंग पार्सल पाठवते. आणि तुम्हाला जर पार्सल घ्यायचं असेल तर इथं असे ॲड्रेस वगैरे लिहून ठेवले पार्सलवरती आणि आता पार्सल पाठवायचे तर कटिंग वगैरे करून ठेवली आणि काही पार्सल भरले. तर मैत्रिणींनो, ही कटिंग मी का म्हणजे आणि तुम्हाला जर पार्सल घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. तर मी रोज हे पार्सल पाठवते आणि कोणाला जर घ्यायचे असेल तर घ्या. म्हणजे कटिंग मी कटिंग करून देते आणि त्यावरती मापे वगैरे लिहून देते. तर तुम्ही फक्त ठेवायचं आहे आणि कटिंग करायचं आणि शिवायचं. तर खूप सोप्या पद्धतीने मी पेपर कटिंग देते. तर भरपूर बायकांनी आजपर्यंत घेतले. मी जवळजवळ 3-4 वर्ष झाले हे पेपर कटिंग देते. आणि तुम्हाला जर घ्यायचे असेल ना मैत्रिणींना नक्कीच घ्या, खूप फायदा आहे यापासून. आपण फक्त ब्लाऊज पीस आथरायचा आणि त्यावरती ही कटिंग ठेवायची आणि कटिंग करून ब्लाऊज शिवायचं. तर खूप सोप्या पद्धतीने शिवल्या जातं हे ब्लाऊज आणि कोणतंच टेन्शन नाही राहत. मापे वगैरे त्यावरती ॲडजस्ट करून दिलेले असत्या. तुम्हाला काहीच गरज नाही, उंची वगैरे सगळं परफेक्टच असतं. आणि जे मी पहिले कटिंग करून ब्लाऊज शिवायचे ना तेच मापे मी तुम्हाला देते. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल ना मैत्रिणींना तर खरंच घ्या तुम्ही. खूप सोप्या पद्धतीने हे ब्लाऊज शिवल्या जात्या. तर घ्या मैत्रिणींना, 8805574046 या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. कारण भरपूर बायकांनी घेतले आजपर्यंत, कोणाची वरडसुद्धा नाही आहे. आणि माझं ब्लाऊजचं एक चॅनल आहे, तर त्या चॅनलवरती जाऊन बघा. मी कुसुम बेसिक टीचिंग माझ्या चॅनलचं नाव आहे ब्लाऊजचं. तर ब्लाऊजचं पण माझं चॅनल आहे, तर त्या चॅनलवर व्हिडिओ आहेत. तर त्या ब्लाऊजच्या व्हिडिओचं मी कुसुम बेसिक टीचिंग असं नाव आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही बघा. त्या व्हिडिओमध्ये पण मी खूप सोप्या पद्धतीने शिकवलेले आहे आणि ही कटिंग कशी कटिंग करायची ते पण शिकवलेले आहे. तर भरपूर म्हणजे अशा मुली शिकत्या. तर भार्गव काय करतो? लाडू खातो का? खातो लाडू? भार्गव लाडू खातो. वीरा दीदी कुठे गेली? वीरा कुठे गेली? वीरा कुठे गेली? हा, माय मावशी कुठे आहे? माय मावशी, काका कुठे आहे? काका. तर मैत्रिणींनो, हे कटिंगमध्ये ना पाठीमागचा भाग बाईची कटिंग आणि पुढचे भाग बाईची कटिंग सगळं म्हणजे क्रॉसपट्टी, साईड पॅटर्न, कटोरी, पाठीमागचा भाग हे सगळे म्हणजे कटिंग केलेले असत्या. आणि हे फक्त तुम्ही ना ठेवायचं, कटिंग करायचं आणि शिवायचं. आणि त्यावरती ना मी असे मापे वगैरे लिहून दिलेले असत्या, असे मापे वगैरे लिहून दिलेले असत्या. म्हणजे बाई कोणती बाई कशाला वापरायची आणि साईड पॅटर्न कशाला कोणता वापरायचा, तर त्यावरती ना असे मापे वगैरे लिहून दिलेले असत्या. तर तुम्हाला जर मैत्रिणींना घ्यायचे असेल ना पेपर कटिंग तर तुम्ही नक्कीच घ्या. कॉन्टॅक्ट करा 8805574046. तर खूप छान बसत्या. फक्त ठेवायचं, कटिंग करायचं आणि शिवायचं. जर घ्यायचे असेल ना मैत्रिणींना तर तुम्ही नक्कीच घ्या. कॉन्टॅक्ट करा 8805574046. तर खूप छान बसते मैत्रिणींना, भरपूर जणींनी घेतले आतापर्यंत, कोणाची वरडसुद्धा नाही.